नमस्कार. यावर्षीचा लोकमतचा दिवाळी अंक लोकमत उत्सव 2023 यामध्ये माझा एक ललित लेख प्रसिद्ध झालेला आहे, अंगण. त्या लेखाचं आज मी आपल्यासाठी वाचन करते आहे. अंगण. अंगणी माझ्या मनाच्या मोर नाचू लागले. हे वैशाली सामंतने गायलेलं गीत माझ्या खूप आवडीचं. आपल्यापैकी बहुतेक सगळ्यांनाही माहितीच असेल. हे गीत नेहमीच मला बालपणात घेऊन जातं. आजही तेच झालं. आकाशवाणीवर हे गीत ऐकलं आणि सगळा स्मृतिपट खुला झाला. माझे वडील स्वामी शिक्षण संस्थेमध्ये प्राध्यापक. बदल्या या ठरलेल्याच, पण तरीही त्यांनी जिथंही घरं घेतली ती घरासमोर छान अंगण असलेलीच घेतली. त्यामुळे अंगणाशी आम्हा सगळ्या बहिणींचं नातं कायमच जुळलेलं राहिलं.
आमची आई पहाटे लवकर उठायची. अंगण सारवण्यासाठी तिने आदल्या दिवशीच शेण आणून ठेवलेलं असायचं. त्यात पाणी घालून ते जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही असं भिजवून घेत, हाताने एकसारखा दाब देत, वळणं घेत, तोंडाने गाणी गुणगुणत ती इतकं मनापासून अंगण सारवायची की तिच्याकडे पाहत राहावंसं वाटे. तिच्या राबत्या बोटांच्या रेषा त्या सारवणावर उमटलेल्या असायच्या. कधी कधी फुटलेल्या काचेच्या बांगड्यांच्या तुटलेल्या काचा वापरून छान डिझाईन करायची ती. सारवून झाल्यावर मग त्या ओल्या सारवणावरच आई सुबक ठिपक्यांची रांगोळी काढायची. निगू तिने सारवलेलं हिरवंशार अंगण आणि त्यावर सुबक छोटीशी पांढरी शुभ्र रांगोळी घातली की अंगण कसं देखणं दिसायचं. रोज तिच्या मागोमाग उठण्यामुळं आणि लुडबुड करण्यामुळं तिचं पाहून मीही ठिपक्यांची रांगोळी काढायला शिकले. नंतर एक वही घातली आणि त्यात तिच्या पाहून सर्व रांगोळ्या नीट काढून ठेवल्या. मग ते व्यसनच लागलं. त्या काळातील सर्वच बायका ठिपक्यांची रांगोळीच काढायच्या. क्वचित एखादीच्या दारात पानाफुलांची डिझाईन काढलेली दिसायची. पण संस्कार भारती, महारांगोळी यांचं प्रस्थ नव्हतं तेव्हा. मग काकी, मामी, मावशी यांना विचारून त्यांना येत असलेल्या वेगवेगळ्या रांगोळ्या आपल्या वहीत काढून घ्यायच्या त्यांच्याकडून. किंवा रस्त्याने जाता येता कुणाच्याही दारात वेगळी रांगोळी दिसली की काकू ही रांगोळी किती ते किती हो असं विचारायचं आणि समजून घेऊन घरी आल्या आल्या वहीत काढून ठेवायची. हळूहळू चांगलाच संग्रह झाला माझ्याकडं रांगोळ्यांचा. मग आईनं अंगण सारवायचं आणि मी त्यावर रांगोळी काढायची असा क्रमच ठरून गेला.
मग दिवसभर आम्ही बहिणी चुरमुरे, फुटाणे, शेंगदाणे असा खाऊ घेऊन अंगणात गप्पा मारायला, काचाकवड्या, सागरगोटे, बिट्ट्या, फुगडी, दोरीवरच्या उड्या, झिम्मा असे खेळ अंगणातच खेळत राहायचो. आम्हा तिघींनाही पाटीवर अक्षरं गिरवायला, लावून लावून छोटी गोष्टींची पुस्तकं, वर्तमानपत्रांचे मथळे वाचायला आईनं शाळेत जाण्यापूर्वीच शिकवलं होतं ते इथं बसूनच. शाळेत जाणाऱ्या आम्हा तिघींना अंगणात उभी राहूनच आई टाटा करायची आणि शाळा सुटायच्या वेळेला गरमागरम खाऊ बनवून इथं अंगणातच आमची वाट पाहत उभी असायची. कितीही घरं बदलली तरी आई तिथं 2-3 तरी झाडं लावायचीच. गावठी गुलाब, कढीपत्ता, गवती चहा, तुळस. आपला आपला एक हिरवा कोपरा मिळेल तेवढ्या जागेत तिचा तिनं सगळीकडंच निर्माण केलेला होता. यथावकाश सारवलेल्या अंगणांच्या जागी कोबा, फरशी घातलेली अंगणंसुद्धा आम्हाला लाभली. मग सारवण्याची गरज पडायची नाही, पण तरीही आईचा हिरवा कोपरा आणि दारासमोरची रांगोळी या गोष्टींमध्ये कधीच बदल झाला नाही. कालांतराने आई पप्पांनी साताऱ्यात स्वतःचं घर बांधलं. तेव्हा आईनं घराच्या अवतीभोवती भरपूर जागा ठेवली. मग चिक्कू, पेरू, आंबा, सीताफळ, डाळिंब ही फळझाडं, वेगवेगळी फुलझाडं, सगळं काही हौसेनं लावलं तिनं. सुरुवातीला आमच्याकडे पाणी नव्हतं. आमच्या रोजच्या गरजा भागवण्यासाठी पाणी जमवता जमवताच नाकी नऊ यायचे. अर्धा किलोमीटर अंतरावरील हातपंपावरून डोक्यावरून पाणी वाहून आणावं लागायचं. आपापल्या ताकदीनुसार लहान मोठ्या आकाराची कळशी, हंडा असं घेऊन घरातील सगळ्यांनाच पाणी आणण्यात सहभागी व्हावं लागायचं. आणि या साऱ्यात आईनं लावलेल्या झाडांसाठी पण पाणी. आम्ही बहिणी खूप वैतागायचो, पण आईसमोर काही चालायचं नाही. त्यामुळे चरफडत पाणी आणू लागायचो. घरात भांडी धुतलेलं, धुणं पिळलेलं, भाज्या, डाळ तांदूळ धुतलेलं पाणी सगळं एक एक थेंब वाचवून ती झाडांना घालायची. खूप निगुतीनंच तिनं सगळी झाडं जोपासली, वाढवली. आम्ही बहिणी आणि पप्पा शिक्षण, नोकरीसाठी घराबाहेर पडल्यावर ही झाडंच तिची खऱ्या अर्थाने सखे सोबती होते. अर्थात हे आम्हाला आत्ता उमगतं आहे. निवांत वेळी बसून चहा घेणं, पत्ते खेळणं, पुस्तक वाचणं, गप्पा मारणं, शाळा कॉलेजमधल्या मैत्रिणींच्या गमती जमती बहिणींना आईला सांगणं, अशा कित्येक गोष्टी या अंगणातच करायचो आम्ही.
आईला कधीच ह्याच्या त्याच्या घरी जा, कुचाळक्या कर, गप्पा मार अशा गोष्टी आवडल्याच नाहीत. दुपारी झोपायला कधी आवडलं नाही. फावल्या वेळात लोकरीचं विणकाम नाहीतर कशिदा काम करायची. हे काम करत, धान्य निवडत, वर्तमानपत्र किंवा पुस्तक वाचत अंगणात झाडाखाली बसायची आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांशी जुजबी दोन चार वाक्य बोलत राहायची. हळदी कुंकू किंवा इतर काही कारणांशिवाय ती कुणाच्या घरी गेलेली आम्हाला आठवतही नाही. इतक्या गोष्टी करण्यासारख्या आहेत अगं, वेळ पुरता पुरत नाही बघ, असं तिचं उत्तर असायचं मी कधी काही विचारलं तर. साठवणीची धान्य डाळी पाखडून यांना इथंच उन्हं दिली जायची. पापड, कुरड्या, भातवड्या, खारवड्या, सांडगे असे तऱ्हेतऱ्हेचे उन्हाळकाम इथंच घातलं जायचं. गुलकंद, साखरांबा, गुळंबा, आंब्याची, लिंबूची, इडलिंबूची, आवळ्याची लोणची घालणं, आईचं सगळं काही चालायचं या अंगणातच. आजकाल फ्लॅट सिस्टीममुळं पूर्वीसारखी मोकळी ढाकळी अंगणं पाहायलाच मिळत नाहीत. पण तरीही जो काही चतकोर तुकडा मोकळ्या जागेचा आपापल्या फ्लॅटसमोर मिळतो त्यालाच अंगण समजून रांगोळी काढण्याची, वेगवेगळ्या पद्धतीनं सजवण्याची हौस आजही स्त्रिया मुली भागवतात. तर झाडं लावण्याची हौस बाल्कनीमध्ये कुंड्या ठेवून भागवली जाते. आज मीही तेच करते. माझ्या राहत्या घराच्या पोर्चलाच अंगण मानून मनाची समजूत घालते. माझा दिवस आजही आईसारखा दारात रांगोळी घालूनच सुरू होतो. दिवसभरातला प्रत्येक चहा तिच्या साक्षीनेच उंबऱ्यावर बसून घेतला जातो. वर्तमानपत्र किंवा पुस्तक वाचायला, अचानक सुचलेल्या ओळी टिपून ठेवायला 2 मिनिटांचा विसावा इथंच घेतला जातो. माझ्या मते अंगण म्हणजे घरात राहणाऱ्या व्यक्तींचा आरसाच. काळ बदलला आहे, कालौघात घरं बदलली आहेत, जगण्याचा वेग वाढला आहे, तरीही अंगण हा आजही सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय राहिला आहे. ही गोष्ट मला खूप सुखद आणि सकारात्मक वाटते. मोठ्या अंगणांप्रमाणे विशाल असणारी माणसांची मनांची अंगणं हल्ली मात्र 10 बाय 10च्या छोट्या तुकड्याप्रमाणे संकुचित झाली आहेत. ही वस्तुस्थिती मात्र डोळ्याच्या कडा ओलावून जाते. धन्यवाद.